सनराईज व्हॅली मित्रमंडळ यांचा अनेक वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाणारा सात दिवसांचा उत्सव यंदाही साजरा होतोय. या सनराईज व्हॅली मित्रमंडळ उत्सवाचं आयोजन गेल्या एकोणीस वर्षांपासून होत आहे आणि विशेष म्हणजे यंदा चार दिवसांचा सांस्कृतिक कार्यक्रम लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी ठेवण्यात आला, जिथे संपूर्ण स्त्री सन्मानित झाली आणि या कार्यक्रमाअंतर्गत महिलांसाठी विविध सांस्कृतिक उपक्रम, स्पर्धा, नृत्य, गायन, नाट्य आणि पारंपरिक खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर महिलांच्या सक्षमीकरणासाठी चर्चासत्रे आणि मार्गदर्शन सत्रांचं आयोजन करण्यात आलं. विशेष म्हणजे महिलांसाठी हळदी कुंकू, मंगळागौर असे अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण वातावरण हे उत्साही आणि पारंपरिक वातावरणाचं दिसून आलंय. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आणि सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सात दिवसीय सनराईज व्हॅली मित्रमंडळ आयोजित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ यांनी पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करत हा उत्सव पार पडला. या मंडळाच्या विशेष म्हणजे सर्व धर्मीय लोक एकत्र येऊन हा उत्सव भक्तिभावाने साजरा करतात. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी सनराईज व्हॅली मंडळाच्या सर्व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसाद भंडाराचा लाभ देखील घेतला. तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांना मंडळाच्या वतीने आभार मानण्यात आलं. तसेच गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गणपती बाप्पा मोरया. सर्वांना गणपती बाप्पा गणपती दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबाद प्रमाणे सनराईज व्हॅलीमध्ये आज गणपती बाप्पाचा आयोजन केलेलं आहे. ते आयोजन आमचं सात दिवसाचं असतं आणि आज सहाव्या दिवशी आमचं महिलांसाठी प्रोग्राम असतात, हळदी कुंकू वगैरे आणि नवीन जे आपले जुने पारंपरिक खेळ, कला, कृत्य जपण्याचं आपण कार्य करतो त्या माध्यमातून आज आमचा तसा आज हळदी कुंकवाचाच कार्यक्रम आहे आणि गणपती बाप्पाला एकच मागणं मागते की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे लैंगिक अत्याचार, ना मुलगी समजना ना स्त्री समजना, असं वातावरण खूप खराब झालेलं आहे. गणपती बाप्पा सर्वांना सद्बुद्धी दे, सर्वांच्या आचरणा विचारणामध्ये राम राम येऊ दे. आणि पण नवीन मुलगी दुसरी मुलगी म्हणजे एक संधी नसून ती जबाबदारी आहे असं सगळ्या मुलांच्या लक्षात येऊ दे. आणि त्यांनी गणपती बाप्पाच्या दिवशी आज हेच विच- विचार डोक्यात आणते की प्रत्येक मुलाने येणाऱ्या मुलीला, बघणाऱ्या मुलीला जी बहीण आपली बहीणच्या नजरेने बघावं, एवढंच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते. सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सनराईज व्हॅलीच्या राजाचा, सनराईज व्हॅलीच्या राजाचा.
मोरया! मोरया! विजय असो! विजय असो!